Fakt Marathi T V YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे लेटेस्ट व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
हा खेळ सावल्यांचा.
त्या राजाराम खोताला महेशला खोत बनवून या वाड्यात पुन्हा खोतकी गाजवायची आहे. या जगातून मुक्ती हवी आहे.
आजचाच मुहूर्त आहे.
आजचा? म्हणजे म्हणजे तो आज?
हो, सगळं इतकं अचानक आणि अनपेक्षित घडलं.
तिथल्या परिस्थितीची माहितीच नाही.
What do you mean Mandar?
नाही, गेले काही दिवस मी पाटलाच्या घरात नव्हतो, मी बाहेर गेलो होतो.
बाहेर गेला होतास? अरे बाहेर नक्की कुठे गेला होतास काही कळेल का?
ते काय माहीत नाही रे. जान्हवी दिसली होती.
जानू कशी आहे जानू? कुठे आहे ती मंदार?
श्री, मला तुझ्या कुठल्याच प्रश्नाचं उत्तर देता येणार नाही. जानू माझ्याशी काहीच बोलली नाही रे. मी फक्त तिचा पाठलाग करत होतो. जानू फार अशक्त झाली रे. ती चालत चालत स्मशानात गेली, मी सुद्धा तिच्या पाठीपाठी गेलो. नंतर ती गायब झाली. मी तिथेच बसून राहिलो तिची वाट बघत, पण ती नाही आली. किती दिवस झाले मी तिकडेच बसलेलो, मला काहीच कळलं नाही. तू जेव्हा फोन केलास तेव्हा पण मी स्मशानातच होतो. म्हणजे मला मला काय कळतच नाहीये रे. श्री, I am missing her यार. श्री श्री ऐक, हे बघ, आता आता आपल्याला नचिकेत आणि हेमांगीच्या लग्नाचं बघायला हवं, ठीक आहे?
तू फक्त आता पाटलाच्या घरचा अंदाज घे आणि मला ताबडतोब कळ.
मी फोन करतो.
हे समजा हे असं होतं ना श्यामे,
याचाच विचार करतोय ना हो. आत्ता बरोबर आहे.
तुला श्यामे सुरू कर.
पर मालक, तुम्हासनी खात्री आहे ना हो? हे समजा करून ते आंबा परत येईल असं?
काय तिने असं काहीतरी करायला सांगितलं, आपण आपलं आपल्याकडनं प्रयत्न करायचा आहे का नाही काय? हा कसं आहे, उद्या काय लपडं झालंच पोलीस तर काय आपल्याला हात लावत नाही. काय झालं तर सगळं त्या तिच्या बाईवर ढकलून टाकायचं नाही का नाही का? आणि पुढे ते आपापसात दोघं काय बघून घेते. चल सुरू कर.
हे बरोबर आहे.
चल आता हात जोड, हात जोड.
काही बी करून हे लगीन थांबवायच पाहिजे. पण कसं? हे लगीन फक्त चंद्रिकाच थांबवू शकते, पर ती तर पोलीस कोठडीत आहे. जान्हवीच्या खुनाचा आरोप आहे तिच्यावर. चंद्रिकाला सोडवायच पाहिजे. त्यासाठी जान्हवीला आपल्या तावडीतून मोकळं करायला पाहिजे. पण कसा?
या पूजेचा जो मानकरी आहे त्याची माफी मागून, हे देवा तुला तसदी देऊन इथं बोलावतोय, विनंती करतोय की अंबाला जास्त त्रास होईल असं काही होऊ देऊ नको आणि त्याची ताबडतोब सुटका कर.
हे कोण करते या? पाटील, तुम्ही हायसा व्हय? बरं झालं तुम्हाला अक्कल सुचली. आता खोत बी माझं काय बी करू शकणार नाही.
जय अंबे महाकाली. तुझ्या आईला मी आत्ता जय महाकाली म्हटलं, आंबा म्हटलं, आंबा हजर. अंबाबाई, अंबाबाई तू आता काय वाटेल ते कर, पण हे लगीन थांबव ना. त्या पाहुण्याचा बंदोबस्त कसा करायचा ते मी बघतो. हा त्याच्या आईला आत्ता कोण आलंय मी बघून येतो, थांब.
आबा,
काय तुझ्या काय झालं कुठे?
काय आग बीग लागली की आतमध्ये?
छे, हा कुठली लागते? अहो पाहुणं आपल्याकडे मच्छर किती आहे म्हणून दूर गेला आहे, बाकी काय त्यात काय घाबरायचंय?
मी किती घाबरले आबा.
तू मच्छरला घाबर, लहानपणी पण झुरळाला घाबरायची. हा चला चला या इकडे, गंमत सांगतो तुम्हाला. चला चला पाहुणं. आहे राधा गेल्यापासनं सगळं घरात कोणाचं काय लक्ष नाही. काय हे स्वाती, एक काम कर बाळा, आपल्या सगळ्यांसाठी गरम गरम चहा घेऊन ये.
हा आलेच.
यावेळी चहा?
का आता चहा प्यायला काय वेळ असते काय कुठं? हा आम्हाला आजच कळले. जा तू चहा घेऊन ये, फसला गरम घेऊन ये छान.
हो आले आले.
पाटील साहेब, गावात काय चर्चा चालू आहे तुम्हाला माहीतच असेल.
काय चर्चा दुसरी चालू असणार, लग्नाविषयी चर्चा चालू असणार, दुसरं काय? गावानंतर दुसरा काय विषय हो? जाऊ दे भावना, तुम्ही काय काळजी करू नका, आपण बघू काय करायचं.
तसं नाही हो, राजेश गावात नाही आहे. त्या नचिकेतनी लग्न केलं हिमांगीशी तर तो हिरो बनेल ना.
तुम्हाला काय वाटलं आम्ही काय शेपूट घालून बसलोय? हां, you don't वरी, आम्ही सगळं ते करतो बरोबर.
म्हणजे नेमकं काय करणार आहात तुम्ही?
तर येळ आल्यावर दिसणारच आहे की. बरं ते जाऊ दे थोडा, मला सांगा तुमचं शूटिंगचं कुठपर्यंत आलं?
हां आता सुरू होईल लवकर.
सुरू होणार ना? बस बसला. बरं मग तुमचं कसं काय?
अरे हे लगीन होईल म्हणून असं वाटतं तुला?
अरे मला खाऊ देल होय. त्यांच्या पोऱ्याचं नाव त्या पत्रिकेत छापलं आणि उमाक्कानं झोपलेल्या जनावरांनी जागा केलाय बघ.
पाटील म्हणजे वाघ आहे बघ, आणि वाघाच्या जबड्यात हात घातल्यावर तो सोडल होय?
होय र, त्या लोकाईला कवा साफ केला असता, पण आमच्या मालकीनबाई गेल्या आणि वाघाची पार शेळी झाली बघ.
अरे श्याम्या, ती मंडळी आता बंगल्यावर येतील बघ इतक्यात,
अरे येऊ दे की, कसं एकेकाचा ठाव ठिकाणी लावत्यात ते बघच मालक.
असं म्हणतोय.
मग अरे उगाच नाही गावाले त्यासनी वाघ म्हणत्यात.
हॅलो.
हा हॅलो मंदार, कसं आहे सगळं तिकडे? तुझ्या फोनची आम्ही कधीपासून वाट बघतोय.
अरे नाही रे, काय नाही, तसा चान्सच नाही मला फोन करायला. बोल काय आलं?
तू सांग काय करायला हवं आम्ही, का थांबावं?
कशाला निघा तुम्ही तिकडून. तसं काय प्रॉब्लेम नाही आहे पाटलांच्या घरी.
तसं नाही म्हणजे होण्याची शक्यता आहे का?
अरे तसं नाही रे, नाही होणार प्रॉब्लेम, तुम्ही निघा तिकडून.
पाटील काय म्हणतात?
ते काय माहीत नाही, त्यांच्या मनाचा काय थांगपत्ता मला लागत नाही.
ठीक आहे, या लोकांना मी सांगतो तसं आणि आम्ही लगेच निघतो.
निघा, मी पाटलाच्या घरीच आहे. या लवकर.
ठीक आहे. चंद्रिका आंटी?
नची नची
ममा, बरं झालं तू आलीस. तुझ्या आशीर्वादाशिवाय हे लग्न पूर्ण होऊ शकत नाही असं आम्हाला दोघांनाही वाटत होतं.
म्हणजे तुझं लग्न झालं?
नाही, निघालं.
नची, मी तुला यापूर्वी माझा निर्णय सांगितला, तुझं लग्न हिच्याशी होऊ शकत नाही. हे घे, तुझं लग्न हिच्याशी होऊ शकत नाही.
मम्मा, हे सगळं मला पटत नाहीये, मी तुला आधीच सांगितलेलं आहे. माझा या गोष्टींवरती विश्वास नाही. हे लग्न होणारच.
Hemangi, I am sorry, Nachi तुझ्याशी लग्न करू शकत नाही.
आणि मी हेमांगीशिवाय दुसऱ्या कोणाशीही लग्न करणार नाही. माझा निर्णय फायनल आहे.
नची, तू आपल्या नात्याचा अपमान करतोयस.
मम्मा, तसं करायला तू भाग पाडतेस मला. या असल्या असल्या निर्णयांना घाबरून माझ्या आयुष्यातले निर्णय बदलायला लागलो मी तर लोकांवरती काय उपचार करणार नाही.
एक मिनिट नचिकेत, अरे त्यांना आत येऊ दे, आपण शांतपणे बसून बोलूया. चला चला ना, आपण मुलांच्या भविष्याबद्दल बोलूया. मला पत्रिका आणि ग्रहतारे याबद्दल जास्त काही कळत नाही, पण मला एकच विचारायचं आहे, तुमचा या लग्नाला विरोध का?
कारण नचिकेत आणि हेमांगीचं लग्न झालं तर ते दोघेही दुःखी होतील. या लग्नामुळे दोन्ही घरांचा विनाश अटळ आहे. हेमांगीला कडक मंगळ आहे. मंगळ असलेल्या मुलाबरोबर तिचं लग्न झालं नाही तर त्या दोघांनाही मूल होणार नाही आणि मातृत्वाबरोबर हेमांगीला वैधव्य येईल.
काय?
मी हेमांगीचा राग किंवा द्वेष करत नाहीये. खूप गोड मुलगी आहे ती, माझ्या खूप जवळच्या मैत्रिणीची मुलगी आहे. पण ज्या नात्यामुळे ती दोघंही दुःखी होणार असतील ते नातं जोडण्याचा अट्टहास का? प्रेम काय फक्त मिळवण्यातच असतं? नचिकेतच्या काही काळाच्या सहवासासाठी ती स्वतःच्या आणि नचिकेतच्या आयुष्याची किंमत चुकवणार आहे?
मला पटतंय तुमचं म्हणणं, पण शेवटी ही आजकालची पिढी आहे, त्यांना आपण कसं समजावणार?
त्यांचा विश्वास बसत नाही म्हणून आपण विषाची परीक्षा का घ्यायची?
बरोबर आहे तुमचं, पण आपण तेच त्यांना समजावून सांगितलं तर जास्त बरं होईल ना? उगाच जोर जबरदस्ती केली तर ते पुढे बिथरतील आणि चुकीचं पाऊल उचलतील.
आता आणखीन कोणत्या भाषेत सांगायचं?
मला माहिती आता आपलं लग्न होणं जवळजवळ अशक्य आहे. तुझी मम्मा कुठल्याही परिस्थितीत आपलं लग्न नाही होऊ देणार आता.
प्लीज हेमांगी, तू घाबरू नकोस. मी मी आहे ना, मी समजावीन तिला.
तू असून काय उपयोग आहे? उलट हा सगळा घोळ तुझ्यामुळेच झालाय.
माझ्यामुळे? मी काय केलं?
पाटलाच्या घरी जाऊन लग्न करायचा निर्णय कोणी घेतला होता? मी? तुला माहिती होतं ना आपल्या लग्नात ती सगळ्यात मोठी अडचण ते पाटील आहेत ते, आणि तरी तूच तिथे जाऊन लग्न करायचा घाट घातलास.
कशाला? पाटलावर कुरघोडी करायला?
तसं नाही आहे हेमांगी, माझा उद्देश फार वेगळा होता. पाटलांनी स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी तुझं लग्न त्याच्या मुलाशी लावून द्यायचं नाटक केलं. मी नसताना तुला अडचणीत आणलं, मला मला कोंडून ठेवलं. या सगळ्याला मला चोख उत्तर द्यायचं होतं पाटलाला. त्याचा डाव त्याच्यावरच उलटवायचा होता.
या सगळ्या गोष्टी कल्पनेपलीकडच्या आहेत. तू अशक्य अशी गोष्ट सत्यात साकारायला निघालाय आणि आपल्या दोघांचंही नुकसान केलं.
हे बघ हेमांगी, तू तू उगाचच त्रास करून घेऊ नकोस. आपलं लग्न होणारच.
तुझ्या ममाचा विरोध असतानाही तू असं बोलतोयस.
तू काळजी करू नकोस, आपलं लग्न होणारच.
यायला ही लगीनवाली मंडळी कुठं अंडी उभत बसलीत कोणास ठाऊक. श्याम्या बी कुठं गेलाय? नक्कीच काहीतरी गडबड आहे.
आता इथं कुणी बी येणार नाही.
बरं नाही ना तर नाही ना, पण तू अशी एकदम आलीस ना तर मी मरून जाईन कधीतरी.
अव कशाला घाबरताय? अहो हे लगीन होणार नाही. चंद्रिका हे लगीन होऊच द्यायची नाही.
बरं नाही होऊ द्यायची तर बरंच आहे, पण तुला एक सांगतो, अशी पुढच्या वेळेला भूतासारखी येऊ नकोस. काय मी असं एकदम आटकून जाईन मग. आणि श्याम्या पण कुठं उधळला आहे ते या आईला उकडे फुंकत असतो नॉन सेन्स.
रागावलीस माझ्यावर? अगं वेडे, तू तर माझ्या सगळ्यात जवळच्या लाडक्या मैत्रिणीची, भारतीची मुलगी आहेस. तू जर का माझ्या घरात सून म्हणून आली असतीस तर यासारख्या आनंदाची गोष्टच नव्हती.
अजूनही हे शक्य आहे.
हे शक्य नाही आहे. मी तुम्हा दोघांची पत्रिका जुळवून पाहिली तेव्हा माझ्या लक्षात आलं आणि त्याचवेळी मी सावध केलं होतं.
पण पत्रिकेतल्या ग्रहांचा आमच्या प्रेमावर इतका राग काय?
यालाच देवाची विचित्र लीला म्हणतात. तुला कडक मंगळ आहे आणि लग्नानंतर तो नचिकेतला खाऊन टाकेल.
मला त्यातलं काहीच कळत नाही.
पण असं म्हणतात प्रेमात सगळं सहन करायची ताकद असते.
खरंच तुझ्या प्रेमात तेवढी ताकद आहे? लग्नानंतर वर्षभरात नचिकेत मेला तर ते सहन करू शकशील? तुमचा संसार जेमतेम वर्षभरापुरताच असेल. नचिकेतचा मृत्यू उघड्या डोळ्याने बघू शकशील?
आपण काहीतरी मार्ग काढूयात ना. तशीच वेळ आली तर पाटलाला कोंडीत घेऊ. मी मम्माशी बोलतो.
नाही, नको मंदार, त्याच्याने आणखीन गोंधळ वाढतील.
दोघं इथे लपून छपून काय बोलतात? मालकांच्या विरोधात तर काय बोलत असतील ना?
म्हणजे आता वाड्यावर वरात येत नाही.
नाही, त्याच्याऐवजी आपल्याला एका दुसऱ्या पर्यायाचा विचार करायला हवा.